बातमीत सत्यता हीच आमची ओळख धुळे येथील जुने धुळे भागातील वरखेडी रोडवरील गायकवाड चौकात शुक्रवारी सायंकाळी दोन गटात हानामारी झाल्याची घटना घडली या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज शहरासह जिल्ह्यात व्हायरल झालंय हाणामारीत धारदार शस्त्रांचाही वापर झाल्याचं निवेदनात म्हटलंय या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाल्या असून आझाद नगर पोलिसांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले या संदर्भात एका गटातील महिलांनी शनिवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय हल्लेखोरांनी महिलांनाही मारहाण करत शिवीगाळ केल्याचा आरोप सदर निवेदनात केलाय हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात केली आहे काल संध्याकाळी आमच्याकडे नाना जावळे आणि फाईट ग्रुपचे त्यांच्या सोबत जे व्यक्ती आलेले होते त्यांनी फार प्राणघातक हल्ला केला आहे व आमच्या घरच्यांना धमकी सुद्धा देण्यात आली की तुम्ही यांच्यामध्ये पडले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू किंवा आम्ही तुमच्यावर हल्ला करू अशा आमच्या घरच्यांना धमकावण्यात आले आहे तो सर्रास चॉपर घेऊन फिरत होता त्याच्या बंदूक त्याच्या कमरेला बंदूकसुद्धा होती त्याने एका जणाकडे लपवून त्याच्याकडून चॉपर घेतली आणि चॉपरने त्याने स्वतः एका व्यक्तीच्या हातावर वार करून त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जमा करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न तो करत आहे त्याच्यामुळे आमचं अक्ष विनंती आहे साहेबांना की त्यांनी आमच्या घरच्यांवर कोणावरही खोटे गुन्हे दाखल होता कामाने याची दक्षता पूर्णपणे घ्यावी याची दक्षता नाही घेतली नमस्कार मी प्रेरणा निलेश देवरे राहणार गायकवाडच काल आमच्या घरावर नाना चाळवे त्याचे साथीदार यांनी टोळीसह आमच्या घरावर हल्ला चढवला महिलांना मारहाण केली आम्ही घरी महिला होतो माझे पती घरी नसताना तो आम्हाला अभद्र भाषेमध्ये अपमानजनक भाषेमध्ये आमच्याशी त्याने शिवीगाळ केली माझी जेठाणी गरोदर होती तिच्या पोटावर लाता त्यांनी मारहाण केली तो हातामध्ये धारधार शस्त्र घेऊन आलेला होता सरसपणे हा गुन्हेगार नगावबारी परिसरात त्याने आधी महिलांवर त्यांनी हात उचलला होता त्यांनाही मारहाण केली होती त्या गुन्ह्यामध्ये तो फरार असतानाही तो धुळेच्या हद्दीत येऊन आमच्या घरासमोर येऊन त्याने आमच्यावर परत महिलांवर त्यांनी हल्ला चढवले चढवलेला आहे एवढं करत असताना पोलीस प्रशासन डोळे बंद करून बसले का तो गुन्हेगार सरस हातामध्ये चॉपर घेऊन आम्हाला धमकी देत होता तुझं वंश संपवतो तुझ्या नवऱ्याला मारतो त्यांनी माझ्या नवऱ्याला जिवे मारण्याची धमकी दिलेली आहे जर माझ्या नवऱ्याला काही झालं तर याच्या ज जबाबदार नाना साळवे आणि त्याचे साथीदार असणार आहे आम्हाला खूप म्हणजे तो मानसिक मानसिक त्रास देतोय तो कालच्या दिवशी त्यांनी आमच्या आमच्या माझ्या जेठाला जी प्रान गा, प्रान जे प्राणघात प्राणघातक माझ्या जेठावर हल्ला केलेला आहे माझ्या सासऱ्या डोक्याला चॉपर मारलेला आहे आमच्याकडे या सर्व गोष्टीचं सी सी टी व्ही फुटेज आमच्याकडे सहित आहे तरी पण पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत नाही आहे एवढं सर्व तो खुलेआम करून तो तिथून प पसार झाला त्या पो, पोलीस प्रशासन समोर आलेलं आहे म्हणजे गुन्हेगार परत गुन्हा करायला आला त्याच्यानंतर तो तिथून पळून गेला त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आम्हाला सांत्वना द्यायला आले म्हणजे कुठल्याही प्र प्रकारची कायदा सुव्यवस्था आपल्या धुळ्यामध्ये आहेच नाही गुन्हेगार खुल्ले आम तिथं फिरत आहे आम्हाला त्यांच्याकडून पोलीस प्रशासनाकडून एस पी साहेबांनी का त्या पोलीस गुन्हेगारांना पाठबळ देताय का कारण त्यांच्या ते असताना तो आम्हाला म्हणतो मी पोलीस खिशात घेऊन फिरतो आम्हाला काल तो धमक्यात होता की पोलीस आमच्या खिशात राहतं एस पी साहेबाचे माझे घरचे संबंध आहे तो आम्हाला काल असं सांगत होता तर ही गो गोष्ट उत्तर एस पी साहेबांनी द्यावा आणि याच्यावर सखोल चौकशी करावी की हा गुन्हेगार कस काय आवारात फिरतोय आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा